बातमी आहे भोसरी येथून. पिंपरी चिंचवड शहरातील भोसरी येथील ओएसिस इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिकत असलेल्या आठवीच्या कुमारी संतोषी तांबे या विद्यार्थिनीला शैक्षणिक फी अभावी आज दिनांक आठ एप्रिल रोजी परीक्षा देण्यापासून वंचित ठेवण्यात आले. तिच्या वडिलांनी तडक पत्रकार कक्ष गाठला. पत्रकारांनीही तिची दखल घेतली आणि शिक्षण अधिकाऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवली. तुला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, काळजी करू नको असे अधिकाऱ्यांनी आश्वासन देत पिंपरी चिंचवड शिक्षण तक्रार निवारण अधिकारी विलास पाटील यांनी थेट ओएसिस शाळेमध्ये जाऊन प्रशासनाला तोंडी आदेश देत पेपर घेण्यास सांगितले. उद्या सकाळी नऊ एप्रिल रोजी पेपर घेण्याचे शाळा प्रशासनाने मान्य केले आहे. याबाबत अधिक जाणून घेण्यासाठी आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी महानगरपालिकेचे तक्रार निवारण अधिकारी विलास पाटील यांच्याशी केलेली ही बातचीत पाहूयात.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील ओएसिस या शाळेमध्ये, भोसरी येथील शाळेमध्ये एक प्रकार घडला की संतोषी तांबे ही आठवीची विद्यार्थिनी आहे. तिचा तिला पेपरला बसू दिलं नव्हतं, परंतु ती विद्यार्थिनी पत्रकारांकडे आली. त्याच्यानंतर पत्रकारांनी त्या महानगरपालिकेचे जे शिक्षण अधिकारी आहेत त्यांच्याकडे धाव घेतली आणि त्यानंतर जे अधिकारी आपल्याबरोबर आले, जे निवारण अधिकारी आहेत विलास पाटील सर, त्यांनी ह्या प्रकरणाचा छडा जागेवरती त्यांनी त्याचा पूर्ण निर्णय घेतला. सर, काय सांगाल त्याविषयी तुम्ही?
सदर विद्यार्थिनीचं शिक्षण घेण्याचा हक्क आहे. बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षण अधिनियम दोन हजार नऊ नुसार तिचं शिक्षण पूर्ण करणे हे शासनाची जबाबदारी आहे आणि आपले पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त सन्माननीय राजेशजी पाटील साहेब यांच्या सक्त अशा सूचना आहेत की कोणताही विद्यार्थी फी अभावी परीक्षेपासून अथवा शिक्षणापासून वंचित राहू नये आणि त्यानुसार त्यांनी शिक्षण विभागाला कडक सूचना दिलेल्या आहेत की असं कोणतंही प्रकरण जर आपल्या पालिकेला प्राप्त झालं तर त्या संबंधित अधिकाऱ्यांनी तात्काळ त्याचं निवारण करायचं आहे. याच्यामध्ये कर्तव्यामध्ये जर कोणत्याही अधिकाऱ्याने हयगय अथवा कर्तव्यात कसूर केल्यास त्याच्यावर कठोर कारवाई करण्याची भूमिका आपल्या सन्माननीय आयुक्त साहेबांची असल्याने आम्ही सर्व अधिकारी जागरूकपणे अशी काही तक्रार प्राप्त झाली तर घटनास्थळी धाव घेत असतो. त्यानुसार आज पालक आणि विद्यार्थिनी पत्रकार कक्षात पिंपरी चिंचवड महानगरपालिका येथे आले. आपले सुज्ञ पत्रकार बांधव, त्या पत्रकार संघाचे अध्यक्ष हे देखील शिक्षण विभागाच्या कार्यालयात आले. सन्माननीय खोत साहेब मुंबईला गेलेला असल्यामुळे मी त्यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधला व त्यांनी मला तात्काळ शाळेत भेट देण्यास सांगितल्याने मी इथे समक्ष येऊन भेट घेतलेली आहे. सदर शाळेला मी सूचना देखील केलेल्या आहेत, त्यांना लेखी काही कागदपत्रांची मागणी मी केलेली आहे. तर सोमवारी या शाळेच्या मुख्याध्यापिका माझ्याकडे ते संबंधित कागदपत्रे घेऊन येतील. तसेच सदर विद्यार्थिनीचा आजचा राहिलेला पेपर उद्या शनिवार दिनांक नऊ नऊ एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता घ्यायला मी त्यांना सूचना केलेल्या आहेत आणि उद्याचाही पेपर तिचा बारा ते दोन होणार आहे.
नऊ तीन
तिची संपूर्ण परीक्षा घेण्याची जबाबदारी या शालेय व्यवस्थापनाची असणार आहे. त्यात त्यांनी काही कसूर केलं तर त्याच्या या शाळेवर कठोर कारवाई आम्ही शिक्षण बालकांचं शिक्षण मोफत सक्तीचं शिक्षण हक्क अधिनियम दोन हजार नऊ नुसार कारवाई करू.
पाटील सरने सांगितलं की त्या विद्यार्थिनीचं बिलकुल आम्ही नुकसान होऊ देणार नाही आणि तिचे सगळी परीक्षा आणि तिचे सगळे पेपर देण्यात येतील आणि त्या विद्यार्थ्यांना अशा प्रकारे एक न्याय मिळालेला आहे. परंतु या बाबतीत येथील जे व्यवस्थापन आहे त्यांनी बोलण्यास नकार दिला आणि उद्या या मुलीचे आज जो पेपर राहिला होता तो उद्या पेपर होणार आहे. रोहित खरगे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड. कशा प्रकारे तुमच्यावर अन्याय झाला, काय सांगाल तुम्ही, काय झालं?
साहेब नमस्कार, मी अनिल श्रीपतराव तांबे, राहणार त्रिवेणीनगर, तलवडे, निगडी. माझ्या मुलांना ओएसिस इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये तीन वर्षापूर्वी दत्तक घेण्यात आलं होतं आणि माझी फसवणूक अशी करण्यात येत आहे की तीन वर्षापूर्वी माझ्या मुलांना दत्तक घेऊन आज परीक्षेच्या अगदी वेळेवर मला तीन वर्षाची फी प्रिन्सिपलकडनं मागण्यात आलेली आहे. त्यांनी मागण्यात आलेल्या फीची मी शाळेच्या मालकींकडे मी भाषा केली तेव्हा म्हणजे त्यांना सांगितलं आहे, तेव्हा त्या म्हणतात की एक वर्षाचा आम्ही तुम्हाला दत्तक घेतलेलं ते माफ करतोय, दोन वर्षाचे साठ हजार रुपये आठशे तीस रुपये अशी फी त्यांनी मला भरायला सांगितलेली आहे. मी सर्वसाधारण मनुष्य आहे सर. माझी माझी महिन्याला दहा हजार रुपये फी भरा असं त्यांचं म्हणणं आहे. मी त्यांना विनंती केली की माझ्या मुलांचं शिक्षण होऊ द्या, त्यांची परीक्षा होऊ द्या, मी तुमचे पाच पाच हजार रुपये फी भरून तुमची पूर्ण करेन असं मी त्यांना बोललो आहे. दोन वर्षाची फी माफ करून मला एक वर्षाची फी म्हणजे तीस हजार तीस हजार चारशे पंधरा रुपये अशी तुम्हाला फी भरून मी देईन असं मी बोललेलं आहे. पण आज माझ्या मुलीचा पेपर होऊ दिलेला नाही. तिचा आज पेपर आहे आठव्या वर्गाचा, इंग्लिशचा पहिला पेपर होता. स्कूलच्या टीचरनी तिला खाली बसून ठेवलं आहे. मी मालकिनीला बोललो की माझ्या मुलांना पेपर देऊ द्या, पण ते पेपरला घ्यायला तयार नाही. त्यांनी माझ्या मुलांची टी सी आज तयार करून ठेवलेली आहे सर. आणि मी अशा प्रकारे माझी फसवणूक होत आहे. माझ्या मुलांचं मी नुकसान आता शाळा करत आहे आणि यामुळे मला न्याय हवा आहे सर. मी एवढीच आपणास हात जोडून विनंती करतो की माझ्या मुलाचं दहावीची जशी परीक्षा त्यांनी होऊ दिली आणि दहावीला जसं त्यांनी अलाउड केलं तसं माझ्या मुलीचा पेपर आठवीचेही व्हावे आणि त्यांची जे काही फा फी साठ हजार आठशे तीस आहे त्याच्यातली मला निम्मी फी माफी माफ करण्यात यावी. तीस हजार फी जे काही तीस हजार चारशे पंधरा रुपये जे काही फी येईल ते मी टप्प्याटप्प्याने पाच पाच हजार रुपये करून फी भरायला तयार आहे सर. एवढीच माझी आपणास विनंती आहे की माझ्या मुलीची परीक्षा होऊ देण्यात यावी.
काय झालं होतं? तू परीक्षा गेली होतीस, नंतर काय सांगण्यात आलं तुला?
मी एक्झाम हॉलमध्ये गेले, बसले, मला पेपर मिळाला, आन्सर शीट मिळाली आणि थोड्या वेळानंतर क्लास टीचर क्लासमध्ये आल्या आणि मला म्हणल्या, तुला कोणी अलाउड केलं आहे क्लासमध्ये बसायला, खाली जा.
तू पेपर दिला का?
नाही.
लिहिला?
नाही.
कुठला पेपर होता आज आणि किती वाजता होता?
इंग इंग्लिशचा पेपर होता.
कुठल्या टीचरने सांगितलं तुला खाली जा?
प्राची देशपांडे.
तुला सांगण्यात आल्यावर तू काय केलं नंतर?
मी पप्पाला फोन केला.
शाळेचं नाव का तुझ्या?
Oasis English medium school,
कुठं आहे ती?
Bhosari, Indrayani Nagar.